आता वेळ स्वतःच्या आयुष्याला आकार द्यायची आहे त्याकडं त्याकडं लक्ष दिलं पाहिजे हे महत्वाचं आहे सगळ्यात महत्वाचं नाहीतर कुणी विचारणार नाही अजिबात नाही मी कधीच असं म्हणत नाही मुलांना अभ्यास करा पालकांनी सुद्धा मुलांना अभ्यास करा म्हणण्यापेक्षा आधी अभ्यास का करायचा आहे ते एकदा सांगा एखादी झोपडपट्टी त्यांना दाखवा त्या झोपडपट्टीतलं जगण त्यांना अनुभव द्या चार घर मागून आणल्या शिवाई सायंकाळचं पोट भरता येत नाही अशी काही माणसं जनावरांचं जीन जगतायत हे आमच्या एकदा दाखवा आणि उंच उंच महाल सुद्धा त्यांना नेऊन दाखवा त्यांना सांगा ह्या झोपडपट्टीत आहे उघडा नगडा आणवानी भीक मागत जगतोय कारण हा आडाणी आहे शिकला नाही आणि हा महालात राहतोय याच कारण भारतातलं शिक्षण पूर्ण करून परदेशातनं शिक्षण घेऊन तो इथं आला आहे हाट ही श्रीमंती ही स्वतःच्या गुणवत्तेच्या बळावर मिळवता येते हे सांगा तुला कुठलं जगण स्वीकारायचं आहे ते झोपडपट्टीतलं का महालातलं मग ठरवेल तो त्याला काय आहे काय म्हणून त्याला जगायचं आहे हातपाय त्यालाही आहेत अडचण काहीच नाही यश आणि आपण यांच्यामध्ये फक्त भीती उभा असते भीती जगात घाबरण्यासारखं दुसरं काहीच नाही घाबरण्यासारखी फक्त एकच एक गोष्ट आहे भीती भीती बस ही भीती एकदा बाजूला केली की मग जग आपला आहे दुसरं काही नाही छोटा नरेंद्र आंब्याच्या बागेत गेला होता आंबे पाळ खात होता पारेकरांना बघितलं त्यांना झटकायला त्या तो आला आणि त्या नरेंद्रांना खाली उतरावा म्हणून तो पारेकरी नरेंद्रला म्हणाला अरे खाली उतार त्या झाडावर भूत आहे भूत तो छोटा नरेंद्र म्हटला भूत आहे का मग आधी त्याला भेटतो आणि मग खाली येतो भीती नाही त्या निर्भयी नरेंद्राचेच स्वामी विवेकानंद झाले काढून टाका ना भीती डोक्यात ना बात काही विषय नाही एक गोष्ट लक्षात ठेवा मानव वंश शास्त्रज्ञ असं सांगतात की नुकतंच जन्माला आलेलं एखादं नवजात बाळ तुम्ही आम्हाला आणून द्या आणि त्याला काय बनवायचं ते सांगा आम्ही त्याला घडवून दाखवतो काय सांगा घडवता येत बनवता येत हवं ते तयार करता येत सगळं आहे तुमच्यात सगळं फक्त आजूबाजूचं वातावरण आजूबाजूची परिस्थिती आणि तुमच्यावर होणारे संस्कार तसे हवेत मग तसं घडता येतं हे वैशिष्ट्य आहे सगळ्यात महत्वाचं आईला वाटायचं खूप कि छोट्या एडिसन न शिकावं पण एडिसन बहिरा होता आणि बहिरा होता म्हणूनच मतिमंद असल्यासारखा होता पण आईची इच्छा आहे शिकावं त्यांनी आणि तिने या छोट्या एडिसनला शाळेत टाकलं एडिसन शाळेत जायला लागला शिक्षक शिकवत होते पण या एडिसनला ऐकूच येत नव्हतं ऐकूच येत नाही तर ग्रहण काय करणार ग्रहणच काही नाही झालं तर करणार काय शिकणार काय विषयच नाही शिक्षकांनाही प्रयत्न केले पण चार पाच दिवसानंतर त्यांच्या लक्षात आलं काही उपयोग नाही शेवटी एके दिवशी एडिसन शाळेतन घरी निघाला त्यावेळी त्या, त्या शाळेतल्या शिक्षिकेनं एक पत्र त्या एडिसन जवळ दिलं आणि सांगितलं घरी जाऊन तुझ्या आईला दे एडिसन घरी आला आईनं विचारलं एडिसन कसा गेला आजचा दिवस एडिसन म्हणला खूप छान आणि एडिसनं त्या शिक्षकांनी दिलेलं पत्र आईच्या पुढे आई आमच्या मॅडमनी दिलंय एडिसनच्या आईनं ते पत्र फोडलं ती वाचायला लागली त्या चिठ्ठीत एडिसनच्या शिक्षिकेनं लिहिलं होत तुमचा एडिसन शिकण्याच्या ना पात्रतेचा नाही जगातला कुठलाच शिक्षक तुमच्या मुलाला शिकवू शकत नाही तो कधी शिकू शकत नाही कृपा करून त्याला उद्यापासून शाळेत पाठवू नका आमची शाळा मतिमंदांना शिकवत नाही एडिसनच्या आईच्या डोळ्यातनं खळ दृश्य अश्रू सुटला एडिसन विचारलं आई काय लिहिलंय ग आपल्या मुलाला आपला अश्रू दिसू नये म्हणून एडिसनच्या आईनं तो अश्रू पुसला आणि हसत एडिसनच्या आई एडिसनला म्हणाली अरे बाळा तुमच्या बाईने लिहिलंय की तुमचा एडिसन खूप हुशार आहे इतका हुशार आहे की त्याच्या वर्गातल्या बाकीच्या मुलांना त्याच्या हुशारी इतका व्हायला खूप वेळ जाईल त्यामुळे काही दिवस तुम्ही एडिसनला घरीच शिकवा तोपर्यंत मी वर्गातल्या मुलांना शिकवतो आणि एडिसन सारखं हुशार करतो मग एडिसनला शाळेत पाठवून द्या तू खूप हुशार आहे असं तुझ्या बाई म्हणत होत्या एडिसन म्हणला खरंच आई म्हटली हो आता बाळा उद्यापासून मी तुला घरीच शिकवणार शाळेत नाही जायचं आणि त्या छोट्या एडिसनला त्याची आई घरातच शिकवायला लागली शिकवत राहिली तो एडिसन हजारो प्रयोग करता झाला आज हे तुमच्या डोक्यावर उजळणारे बल्ब ट्यूब लाईट दिसतायत हे लकलकणार झुंबर दिसतंय एडिसन नसता तर हा विजेचा शोध बल्बचा शोध लागला नसता आज मोहम्मद रफींची किशोर कुमारांची लता मंगेशकरांची गाणी आम्ही कानात थो। साठवत ऐकत राहतो थॉमस अल्वा एडिसन तर रेकॉर्डिंगचा शोध लागला नसता मीनाची तबकडी तयार झाली नसती आणि जुनी गाणी उद्याच्या पिढीपर्यंत पोहोचली पोचली नसती हा एडिसन आईनं घडवला चाळीस वर्ष उलटली आणि चाळीस वर्षानंतर एडिसनची आई, एडिसन आई निर्वतली मरण पावली तेव्हा हा एडिसन आपल्या आईच्या खोलीत गेला आईची ट्रंक उघडली आणि आईच्या त्या ट्रंकेमध्ये चाळीस वर्षापूर्वी त्याच्या शाळेतल्या शिक्षिकेनं दिलेलं ते पत्र सापडलं एडिसननं ते उघडलं आणि वाचायला लागला शाळेतल्या शिक्षिकेनं लिहिलं होतं तुमचा मुलगा शिकण्याच्या पात्रतेचा नाही आणि एडिसनच्या डोळ्यातनं घळ घळ पाणी उखळायला लागली मी शिकण्याच्या पात्रतेचा नसतानाही माझ्या आईनं माझ्या उरात उमेद पेरली की तू शिकू शकतोस माझ्या आईनं मला विश्वास दिला की तू हो शास्त्रज्ञ होऊ शकतोस हा विश्वास ही उमेद तुम्हाला यशापर्यंत पोहोचवत असते ही उमेद आणि हा विश्वास हवा आमच्या उरात हवा आपण कशातच कमी नाही आहोत अजिबात नाही मला एका प्रश्नाचं उत्तर द्या या जगात हुबहू तुमच्या सारखा दिसणारा दुसरा कुणी तुम्हाला भेटलाय का हो ते जर्मनीत माझ्यासारखा एकजण आहे नाही हो अजिबात नाही एकशे तीस कोटी लोकसंख्या झाली आहे देशाची पण उरलेल्या एकशे तीस कोटी तुम्ही वगळता तुमच्यासारखा दुसरा कुणीच नाही ह्या जगात तुम्ही एकमेव आहात या जगात तुम्ही एकमेवा द्वितीय आहात या जगात दुसरा तुमच्या सारखा कुणीच नाही अरे तुम्ही एकमेव आहात याचा अभिमान बाळगण्यापेक्षा आपण कुठेतरी कमी आहोत याचा न्यूनगंड का बाळगायचा स्वतःला कमी का समजायचं हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे सगळ्या क्षमता सगळ्या शक्ती तुमच्या आता फक्त सगळ्या एकवटून उभा राहायला हव्यात आमची अडचण काय माहिती आहे बरेच विद्यार्थी येतात खूप अभ्यास करावा वाटतो पण लक्षच लागत नाही खूप अभ्यास करावा वाटतो पण एकाग्रताच होत नाही काय काय सांगतात तो, तो चारच तास अभ्यास करतो तरी सगळं त्याच्या लक्षात राहतं मी अठरा तास वाचत असतो तरी काहीच दुसऱ्या दिवशी लक्षात राहत नाही आमच्या विद्यार्थ्यांच्या शंका इथे साजी आहे तुम्हाला माहिती आहे हे का, का होत आपल्या मानसिक आणि शारीरिक शक्ती एकाच ठिकाणी केंद्रीभूत होणं आणि त्या केंद्रीभूत झाल्यानंतर जी ऊर्जा तयार होते तिला एकाग्रता असं म्हणतात मानसिक तुमचं मन पूर्णपणे तुमच्या ध्येयाकडेच केंद्रीभूत झालं पाहिजे तुमच्या शरीराच्या सगळ्या शक्ती त्याच ध्येयाकडे केंद्रीभूत झाल्या पाहिजेत मानसिक आणि शारीरिक दोन्ही शक्ती एकरूप होतील तेव्हा तुम्ही एकाग्र व्हाल